नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता आज निकालाचा दिवस असतो आणि निकालाच्या दिवशी मतमोजणीही सुरू असते. जसं जसा निकाल पुढे येईल तसं तसं न्यूज चॅनलवरती कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे दिसत असतात. माया अगदीच TV on करून बसलेली असते आणि सुरुवातीला माया मात्र खूप साऱ्या मतांनी इथे आघाडीवर असतात. तेवढ्यात आता सकाळचीच वेळ असते, मंजूला ऑफिसला जायचं असतं आणि ती तिच्या सासऱ्यांशी बोलत असते. ती पाहत असते की आज तिची सासू खूप खुश आहे आणि तेव्हा तिलासुद्धा आनंद होत असतो की आज मायाच जिंकेल की काय, कारण त्यांचं व्यक्तिमत्व पाहता. पण आता जनतेचा कौल काय असेल ह्याच्यावरती सगळं काही अवलंबून असतं. एकंदरीत पाहायला गेलं तर जनतेसाठी आणि त्याचबरोबर लोकांच्या गरजा आणि त्याचबरोबर लोकांची कामं करण्याच्या दृष्टीने सत्याचं जिंकावा असं सर्वांचंच म्हणणं असतं. पण आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा काय निकाल असेल हे आपल्याला या भागामध्ये पाहायचं आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मुकादम जे आहे ते सुद्धा मतमोजणीच्या ठिकाणी त्या कार्यालयाच्या समोर निघालेले असतात आणि खूपच मोठ्या मोठ्याने घोषणा हे इथे करत असतात. आता घोषणा करत असताना तिकडे जायला खरं तर जे काही उमेदवार आहेत त्यांना बंदी असते. तेवढ्यातच एक हवालदार येत असतात आणि तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही असं सांगत असतात. तेव्हा मुकादम म्हणत असतात का आम्हाला कोण अडवतंय आणि थांबा ओ मेहुणे चला फोन करा असं म्हणूनच आता तो फोन करत असतो. आणि त्यासोबतच आता मुकादमांना ज्या पद्धतीने तात्यासाहेब काही गोष्टी बोलले होते त्या सगळं काही आठवतात आणि त्यानुसार इथे हवालदार म्हणत असतात की नाही, तुम्ही जर तिकडे गेलात तर तुम्हाला अटक होईल, त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊ नये असं वाटतंय. तेव्हा आता मुकादम माघार घेत असतात आणि तेव्हा त्यांची बायको म्हणत असते असं कसं तुम्ही माघार घेताय. त्यावर मुकादम म्हणत असतात आपल्याला 4 पावलं पुढे जायचं असेल तर 10 पावले मागे गेलं तरी काही फरक पडत नाही, त्यामुळे आपण माघारी गेलं तरी सुद्धा काही अडचण नाही. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही मंजू आहे तिला सुद्धा आनंद झालेला असतो. आता सर्वच त्यांची जी काही टीम आहे ती मतमोजणीच्या ठिकाणी सिक्युरिटीसाठी पोहोचलेली असते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सत्या एकदमच अशांत बसलेला असतो, त्याला कुठल्याही गोष्टीचं काहीच भान नसतं आणि त्याचे सहकारी मित्रांना तर असं वाटत असतं की सत्या जिंकून येणार आहे आणि त्यासोबतच काही जरी झालं तरीसुद्धा सत्याच आपला इथे उमेदवार आणि त्यासोबतच नगरसेवक होणार आहे आणि तो जर झाला तर सगळीकडे आनंद आहे असं सुद्धा इथे ते बोलत असतात. इकडे मात्र सत्याच्या बाबाला सुद्धा सत्याच निवडून यावं अशी आशा असते किंवा त्यांची इच्छा असते. इकडे मात्र आतापर्यंत तरी आलेल्या निकालानुसार मायाचा गडीवर असते. तेव्हा जो काही जयदे आहे तो मात्र इथे तोफा घेऊन आलेला असतो, त्याचबरोबर विजयाचं सामानसुद्धा घेऊन आलेला असतो. त्याला असं वाटत असतं की नाही त्याची आईच जिंकणार आहे म्हणूनच आता ह्या दोघांचं म्हणजेच की सपना आणि जयद्याचं थोडंसं खुसूरपुसूर आणि काही गोष्टीवरून छोट्या मोठ्या थोडासा वाद होत असतो. तेव्हा पप्पा त्यांना शांत करण्याचं काम करत असतात.
इकडे मात्र सत्या एकदमच चहा बिस्किट खात असतो आणि तेवढ्यातच त्याला तात्यासाहेबांचा फोन येतो आणि तात्यासाहेबांचा मतमोजणीच्या ठिकाणी बोलवण्यासाठी हा फोन आलेला असतो आणि तेव्हा लगेचच तो आणि त्याचे सहकारी मित्र तिकडे निघालेले असतात. आता बरेच म्हणजे जवळपास सगळीच लोकं तिथेपर्यंत पोहोचलेले असतात, जसं की मुकादम असो, तात्यासाहेब असो आणि त्याचसोबत सत्यासुद्धा, हे तिघेसुद्धा तिकडे जाऊन पोहोचलेले असतात. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा तात्यासाहेब तिथे जातात तेव्हा कॉन्स्टेबल मंजूला तिथे बोलवून घेत असतात आणि म्हणत असतात की काय वाटतंय, कोण जिंकेल आणि तुम्हाला खूपच इच्छा असेल की सत्यजित सुर्वेच जिंकला पाहिजे. आणि तेव्हा मात्र ती बोलत असते, हो तो जिंकला तर मला आनंदच होईल, कारण जनतेच्या कामासाठी आणि जनतेमध्ये किंवा ह्या परिसरामध्ये सुधारणा करण्यासाठी सत्यजित एक नंबर आहे आणि तोच जिंकला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आता मात्र इथे तात्यासाहेबांना राग आलेला असतो. दुसऱ्या बाजूला मात्र आता सगळी टीम सतर्क झालेली असते आणि त्यासोबतच तुम्ही इकडे काय करत आहात असा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र मुकदमांनी जे काही इथे लिगली जे काही परमिशन लेटर असतं ते आणलेलं असतं आणि ते इन्स्पेक्टर मोरेंना दाखवल्याच्या नंतर ठीक आहे थांबू शकता इथे तुम्ही असं सांगण्यात आलेलं असतं. आता मात्र मायाने जिंकण्यासाठी अगदीच आघाडीवर राहण्यासाठी देव पाण्यात ठेवलेले असतात. लवकरात लवकर निकाल लागावा आणि तो निकाल तिच्याच बाजूने लागावा अशी इच्छा असते. आता मात्र इकडे काही जरी झालं तरीसुद्धा मायाचं जिंकणार असं आत्तापर्यंत ठरलेलं असतं. खरं पाहायला गेलं तर आता निकाल हा जवळपास ऑलमोस्ट लागतच आलेला असतो आणि त्यासोबतच आता मुकादम अगदीच घसरलेले असतात. आता मुकादम घसरलेले असतात आणि त्यासोबतच इथे जी काही मायावती आहे ती सुद्धा घसरलेली असते. इकडे मात्र जयद्यानी बाहेर फटाक्यांची जी काही खूपच मोठी लढ आणलेली असते ती लावून ठेवलेली असते आणि इथे सपना आतमध्ये आणि बाहेर सतत ये जा ये जा करत असते. काही जरी झालं तरी सुद्धा आता जसा निकाल लागेल तसं इकडे तोफांचा कडकडाट होणार असतो आणि शेवटी फायनली शेवटची अनाऊन्समेंट होत असते आणि ती अनाऊन्समेंट अक्षरशः सत्यजितने 7,500 पुढे जाऊन क्रॉस केलेली असते. 7,500 मतांनी इथे आता जो काही सत्यजित सुर्वे आहे तो इथे फायनल राऊंडमध्ये जिंकलेला असतो. तेव्हा मात्र आता जो काही मुकादम आहे त्याला तर खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो, हे कसं शक्य आहे म्हणून, कारण मी सुद्धा एवढ्या मागे आहे आणि त्यासोबतच मायासुद्धा एवढ्या मागे आहे. ही गोष्ट मात्र इथे कोणालाच हजम नसती होत आणि त्याचबरोबर इथे सत्याला सुद्धा खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. शेवटी इथे मंजू, तिची सहकारी मित्र हे सगळेजणच खूपच जास्त आनंदामध्ये असतात. मंजूला तर प्रचंड आनंद झालेला असतो, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तात्यासाहेबांचा चेहरा जो आहे अगदीच पाहण्यासारखा झालेला असतो. त्यांना तर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे, म्हणजेच हे कसं शक्य आहे, म्हणजेच की जो काही सत्यजित आहे तो कसा जिंकला, याला नेमका कोणाचा पाठिंबा होता. तर आता इथे फक्त आणि फक्त जनतेचा कौल आणि जनतेच्या पाठिंबानुसारच इथे जो काही आपला सत्यजित आहे तो इथे जिंकलेला असतो. सत्यजितचे सर्व मित्र खूपच जास्त एन्जॉय करत असतात, खूप जास्त आनंदात असतात. त्यांनासुद्धा खूप जास्त प्रचंड आनंद झालेला असतो की हे सगळं काही या पद्धतीने हे सर्व लोक जिंकलेले आहेत. त्यामुळे अक्षरशः सत्याच्या समोरच सगळेजण नाचायला सुरुवात करत असतात. इकडे मात्र मनोमनच आता जी काही आपली मंजू आहे, मंजूला प्रचंड आनंद होत असतो. शेवटी फायनली किती नाही म्हटलं तरी तिची इच्छा होती सत्या जिंकावा आणि शेवटी तसंच झालेलं असतं. आता सत्याच्या एका मित्राने सत्याला उचलून घेतलेलं असतं आणि त्याला उचलून घेऊनच सगळेजण नाचायला सुरुवात करत असतात. मंजू मात्र प्रचंड खुश झालेली असते, कारण तिचं आता स्वप्न पूर्ण झालेलं असतं. खरं तर तिला आता सत्याला इथे कॉंग्रॅच्युलेशन्स करायचं असतं, शुभेच्छा द्यायच्या असतात, पण एवढे सगळे असताना आणि त्यासोबतच आता ती ड्युटीवर असते, त्यामुळे आता तिला ह्या सगळं काही गोष्टी इथे करता येत नसतात. शेवटी आता मोरे म्हणत असतात की कळतंय आम्हाला तुमच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत, पण आता आपण काहीच करू शकत नाही. इकडे मात्र तात्यासाहेबांनी चेहऱ्यावरती अगदीच खोटं हसू आणलेलं असतं आणि खोटं हसू आणतच आता इथे टाळ्या वाजवलेल्या असतात आणि ते तिथून निघून जात असतात, काढता पाय घेत असतात. इकडे मात्र जिंकलेले आहे सुर्वे जिंकलेले आहे, सुर्वे 7,500 मतांनी जिंकलेले आहेत अशी घोषणा होते. इकडे माया मात्र तिला असं वाटत असतं सूर्य म्हणजे काय, आनंदाच्या भरात ती काहीच विचार करत नाही आणि नाचायला लागते. आता इकडे सुर्वे जिंकले, सुर्वे जिंकले, पण कोणते सुर्वे जिंकले असं इथे जो काही जेद्या आहे तो इथे खाली बसूनच विचारत असतो. त्याच्या हातामध्ये जी काही अगरबत्तीची काडी असते ती तशीच आता फटाक्याला लागत असते आणि त्या फटाक्या ते तोफा वाजायला सुरुवात होत असते. पण आता कोणते सूर्य जिंकले हे मात्र मायाला समजता क्षणी मायाचा राग अनावर होत असतो आणि इकडे मात्र तिचीच मुलगी खूप जास्त आनंदात असते. ती तिच्या बाबांना बोलावून आणते की सत्यजित दादा जिंकला, सत्यजित दादा जिंकला. सत्याच्या बाबांना खूप जास्त आनंद होत असतो, पण माया मात्र प्रचंड चिडलेली असते. तिचा जो राग आहे तो तिला अनावर होत असतो, कारण मुलगा जिंकला ही मात्र आनंदाची गोष्ट मानायची सोडून तिला प्रचंड राग येत असतो आणि त्या रागाच्या भरातच तिथे ठेवलेला फ्लावर पॉट जो आहे तो ती तोडत असते आणि त्याचमुळे आता इथे तिचे मिस्टर की जे काही सत्याचे बाबा असतात ते तिच्यावर भडकलेले असतात. अगं हा जनतेचा कौल आहे आणि जनतेने सत्याला निवडून दिलेला आहे, त्यामुळे तू असं का करतेस? आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे सत्याने मंजूला बोलण्यासाठी फोन कर म्हणून असा इशारा केलेला असतो. तर इकडे मात्र फटाके वाजत असतात आणि त्यात भरीत भर म्हणजेच की आता मायाच्याच घरी फटाके वाजत असतात, त्यामुळे तिला प्रचंड रागसुद्धा येत असतो. आता कुठले सुर्वे जिंकले हे बघण्यासाठी सपना आणि त्याचबरोबर जे त्या आतमध्ये येतात, पाहतात तर काय इथे खूपच मोठा धिंगाणा झालेला असतो आणि त्यामुळेच त्यांना ही गोष्ट इथे समजून येते की दुसरं तिसरं काही झालेलं नाही आहे, तर ते फक्त आणि फक्त इथे आता जो काही सत्य आहे तो जिंकलेला आहे, त्यामुळेच माया मात्र चिडलेली आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही मंजू आहे, मंजू मावशीला बोलत असते, खरं सांगू का आज सत्या जिंकलेला आहे, खरंच ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे आणि मला प्रचंड आनंद होत आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ती बोलत असते आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तू आता कितीही जरी काही बोललीस तरीसुद्धा तो शेवटी तुझ्याच कुशीत येणार आहे. इकडे मात्र तात्यासाहेब घरी जातात आणि घरी गेल्याच्यानंतर त्यांची प्रचंड चिडचिड होत असते. चिडचिड झाल्याच्यानंतर तो जे काही तात्यासाहेब आहे ते खुर्चीवर राग काढत असतात आणि तेवढ्यातच आता त्यांचा जो काही असिस्टंट आहे त्याची कॉलर पकडतात. हे सगळं काही कसं झालं, हे सगळं कुणामुळे झालं, ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात.
आणि तेवढ्यातच आता त्यांच्या वरिष्ठांचा त्यांना फोन येतो आणि त्याचबरोबर तो कोण आहे जिंकलेला आहे, तेव्हा तात्यासाहेब म्हणत असतात तू काय आपल्या शब्दाबाहेर नाही, आपलाच माणूस आहे असं म्हणूनच कशीबशी तरी सावरासावर इकडे ते करत असतात. तर दुसऱ्या बाजूला मात्र जी काही मंजू आहे तिच्या घरचे खूप जास्त खुश झालेले असतात माहेरचे, त्यामुळे आता इकडे तिनं म्हणजेच तिच्या बहिणीनं कोणासोबत तरी पैज लावलेली होती आणि शेवटी ती पैज जिंकलेली असते. जे मायाच्या बाजूने लोक होते त्यांच्याकडून पैसे उकळलेले होते ते मात्र आता इथे हरलेले आपल्याला पाहायला दिसून येत आहेत. तर आता दुसऱ्या बाजूला जी काही लोकशाही आहे म्हणजे जे काही सर्वसामान्य लोक आहेत ते सत्याचं भरभरून कौतुक करत असतात. सत्या जिंकला म्हणून आज खूपच आनंदाचा दिवस आहे. म्हणजे त्यांना विचारत असते तुम्हाला का आनंद झालेला आहे, तेव्हा आता खूप कामं मार्गी लागतील त्यामुळे सत्या जिंकलेला आहे, खरंच ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे. तर प्रेक्षकांनो आता सत्यजित तर ही निवडणूक जिंकलेलाच आहे. आता पुढील त्यांच्या आयुष्यामध्ये कशी वेगळीच कलाटणी येते, मायाचं कुठलं रूप पाहायला मिळत आहे, त्याचबरोबर आता तात्यासाहेब आणि मुकादम एकत्र येऊन सत्यासोबत काय काय करतील हे सुद्धा पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत.